श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. तर एक येत्या एकोणीस नोव्हेंबरला वार असणार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे कार्तिकी अमावस्या. ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते, कारण की आपल्या घरातील सर्व नकारात्मकता असेल, काही दोष असतील, मुला मुलांना झालेले काही दोष असतील तर ते दूर करण्यासाठी ही जी अमावस्या आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. आणि म्हणूनच या पवित्र अशा अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी उठताच गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. यामुळं आपल्या घरामधील इडापिडा, नकारात्मकता, आपल्यावर येणारं सर्व संकट असेल, आपल्या घराला झालेला पितृदोष असेल, मुलांना झालेल्या बाधा असतील, नकारात्मकता असेल, नजरदोष असेल तर ते संपूर्णपणे नष्ट होणार आहे. आपलं सात पिढीचे दारिद्र्यसुद्धा संपून जाणार आहे. आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट होणार आहे. त्यामुळं हा अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या कार्तिकी अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न वाया घालवता अशा सुंदर आणि माहितीपूर्ण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अमावस्येच्या दिवशी आपल्याला लवकर उठायचं आहे, आपलं घर स्वच्छ करायचं आहे. आता बघा, घर झाडून काढताना आपल्या घरामधील जो शेवटचा कोपरा आहे तर त्या ठिकाणापासून आपल्याला झाडू मारायला सुरुवात करायची आहे. आणि नंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ सर्व घरामधील कचरा जो आहे तर तो गोळा करत आणायचा आहे, म्हणजे झाडू मारत मुख्य दरवाजाजवळ यायचं आहे. आणि नंतर न सर्व केर कचरा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजातून बाहेर काढून टाकायचा आहे. यानंतर न स्वच्छ स्नान करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर न गोमूत्र आणि हळद जी आहे तर ती आपल्याला उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे किंवा त्या गोमूत्रानं आणि हळदीनं आपला उंबरठा जो आहे तर तो असा ओला करून घ्यायचा आहे. यानंतरनं आपल्याला बघा, या दिवशी आपण आपला घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तो आवर्जून स्वच्छ करायचा आहे. आपल्या घराबाहेर जे तुळशी वृंदावनाजवळ जी घाण असेल तर ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे सडा रांगोळी ही आपल्याला आवर्जून काढायची आहे, कारण की हा ही जी amavasya आहे तर ती साक्षात माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अतिशय महत्त्वाची असते. असं म्हटलं जातं की साक्षात माता लक्ष्मी या दिवशी पृथ्वीतलावरती भ्रमण करत असतात आणि त्यांची सेवा करण्याला आश जे लोक सेवा करतात त्यांची तर त्यांना आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून आपल्याला आपलं घर हे जे आहे तर ते आवर्जून स्वच्छ ठेवायचं आहे. त्यानंतर न बघा आपल्याला थोडंसं तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्या घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. आता बघा ही जी amavasya आहे तर ती आपल्या पितरांनासुद्धा समर्पित असते माता लक्ष्मीसोबतच, आणि यामुळं आपल्याला या दिवशी आपल्या पितरांची देखील सेवा करायची असते. आणि तर बघा जर आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरामध्ये बऱ्याच अडचणी येतात. आपल्या घरात घरातील व्यक्तींची प्रगती होत नाही, घरातील व्यक्तींचा आजारपण असेल किंवा मुलांच्या नोकरीमध्ये विवाहामध्ये काही अडचणी येत असतील पितृदोषामुळे. तर बघा हा जो पितृदोष आहे तर तो आपल्या घराची प्रगती यामुळे होत नसते, त्यामुळं त्या आपल्याला बऱ्याच अडचणींना आपल्याला बघा सामोरं जावं लागत असतं. म्हणून पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. आता ही सर्व सेवा करून झाल्यानंतर आपल्याला नित्यदेवपूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर न बघा आपल्याला थोडासा अळणी जो भात आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. एक वाटीभर अळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. हा भात शिजवताना आपल्याला तेल, तूप किंवा मीठ हे अजिबात वापरायचं नाही. असा एक वाटीभर भात शिजवायचा आहे. त्यानंतर आपल्याला बघा त्याच्यावरती दोन ते तीन चमचे दही हे घालून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका ताटामध्ये हा भात काढायचा आहे, त्याच्यावरती दही घालायचं आहे आणि हा जो भात आहे तर तो आपल्या घरामधून संपूर्ण घरामधून फिरवून आणायचा आहे. आपल्या घरामध्ये जितक्या पण खोल्या असतील तर त्या संपूर्ण खोलीतून, स्वयंपाक खोलीतून आपल्याला हा जो भात आहे तर तो फिरवून आणायचा आहे आणि नंतर न शेवटी आपल्या देव्हाऱ्याजवळ म्हणजे देवघरासमोर ठेवायचा आहे. आता आपण देवपूजा केलेली आहे, तिथं आपण दिवा लावलेला आहे, असं धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करून घेतलेलं आहे. त्यानंतर हा दहीभात आपल्या घरामध्ये संपूर्ण घरामध्ये फिरवून तिथे देवघरासमोर एका पाटावरती ठेवायचा आहे. तिथंच बसून तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. यानंतर ना बघा तुम्हाला एक तांब्या पाण्याचा आणि हळदी कुंकू आणि हे हा जो भात आहे तर हे सर्व साहित्य घेऊन तुम्हाला गाईजवळ जायचं आहे. बघा आता बघा तुमच्या घरामध्ये जर गायी असतील तर घरामधील गाईला जरी चारलं तरीही चालणार आहे. तर तिथे गेल्यानंतर ना गाईच्या पायावरती आपल्याला पाणी घालायचं आहे, हळदी कुंकू लावायचं आहे आणि नंतर हा जो भात आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी बघा तर्पण करण्याला, पिंडदान करण्याला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आपण जर आपल्या पितरांची सेवा केली नाही तर पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होत असतात, त्यामुळं आपल्या घराला पितृदोष हा लागत असतो. त्यामुळे आपल्या घराला बघा पितृदोष लागू नये यासाठी आपल्याला ही जी सेवा आहे किंवा हा जो उपाय आहे तर तो आवर्जून अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आता बघा ज्यांना गाईला खाऊ घालणं शक्य नाही तर त्यांनी बघा, म्हणजे आता शहरामध्ये तुम्ही राहत असाल, तुमच्याजवळ गाई नसेल तर अशा वेळी तुम्ही हा जो भात आहे तर तो तुमच्या घराच्या वरती नेऊन ठेवायचा आहे, म्हणजे टेरेसवरती ठेवायचा आहे. म्हणजे तिथे जेणेकरून चिमण्या पक्षी येऊन हा जो भात आहे तर तो खाऊन जातील. अशा पद्धतीनं हा एकदम साधा सोपा उपाय आपण या कार्तिकी अमावस्येच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. बघा सकाळी म्हणून सकाळीच नाही, तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला हा जो भात आहे तर तो अळणी शिजवायचा आहे, याच्यामध्ये तेल किंवा तूप आपल्याला अजिबात घालायचं नाही. आणि नंतर न दह्याचे दोन ते तीन चमचे या भातावरती ठेवून हा जो भात आहे तर तो गाईला खाऊ घालायचा आहे. किंवा गाईला खाऊ घालणं शक्य नसेल तर तुमच्या घरावरती टेरेसवरती तुम्हाला नेऊन हा जो भात आहे तर तो ठेवायचा आहे. असा उपाय जो आहे तर तो बघा अतिशय साधा सोपा आहे पण अतिशय प्रभावशाली आहे. कारण की अमावस्येच्या दिवशी भाताला पण विशेष असं महत्त्व असतं आणि ही जी अमावस्येची सेवा आहे पितरांची तर ते करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. ही जर सेवा केली नाही तर आपले पितृ जे आहेत तर ते आपल्यावरती नाराज होत असतात. आणि बघा आपले पितृ जर आपल्यावरती नाराज असतील तर आपली कोणतीच इच्छा पूर्ण होत नाही, आपलं कोणतंच काम जे आहे तर ते मार्गी लागत नाही. आपल्या कामामध्ये बघा आपल्याला सारखे अडथळे निर्माण होतात. आपल्या मुलांचं आज सततचं आजारपण असेल, मुलांची व्यवसायामध्ये उद्योगामध्ये प्रगती होत नाही, अशा बऱ्याच अडचणी ज्या आहेत तर त्या निर्माण होतात. म्हणून प्रत्येकानं आवर्जून हा जो एक उपाय आहे तो नक्की करायचा आहे.